आमच्या अपार्टमेंटमधलं गणपतीचं आहे. आज मिरवणूक आहे गणपतीची विसर्जनाची, तर त्यानिमित्त मी सगळी रांगोळी काढली इकडची. नाही नाही, अजून खालीच आहे सगळे. तर हे आमच्या अपार्टमेंटचं प्रवेशद्वार आहे. तर तिथली जी रांगोळी आहे तर मी काढली आणि बाकीची सगळी रांगोळी सगळ्या बाकीच्या लेडीजनी मिळून काढली होती. तर मिरवणुकीमध्ये काढण्यासाठी, रस्त्याच्या बाजूने काढण्यासाठी ही सर्वात सोप्या प्रकारची रांगोळी आहे. असे कोयऱ्या काढायच्या आहे झालरसारख्या आणि त्याच्यामध्ये आणखीन एक कोयरी तुम्ही काढू शकता चंद्रकोरसारखी आणि पानाचा आकार द्यायचा आहे. त्याच्यामध्ये रंग देण्यासाठी मी मदत घेतली होती लहान लहान मुलांची, त्यामुळे रंग थोडा थोडा सांडलेला दिसतोय. नाही तर इथं जे ठिपके दिसत आहे तर ते मी त्यांना शिकवले, तर त्याच्यानंतर त्यांनी काढले सगळ्या लहान मुलांनी. अशी सगळी रांगोळी काढलेली आहे.